श्री उत्तरेश्वर देवस्थान मंदिराच्या आकर्षक व मंगलमय वातावरणात तसेच मंदिराच्या निसर्गरम्य परिसराच्या वातावरणात श्री उत्तरेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने माढा तालुक्यातील श्री क्षेत्र चिंचगाव टेकडी येथील महाराज रामानंद स्वामी यांच्या प्रेरणेतून सन 2013 रोजी श्री उत्तरेश्वर अन्नछत्र स्थापन करून आजपर्यंत देवस्थान ट्रस्टच्या मार्फत अविरत सेवा व अन्नदान चालू आहे. या अन्नक्षेत्राच्या माध्यमातून प्रत्येक सोमवारी अन्नदात्यांच्या मदतीने ही अन्नसेवा अविरत चालू आहे. या अन्नदानासाठी आत्तापर्यंत 18 ते 20 लोकांनी आजीव देणगी ठेव देऊन दर सोमवारी अन्नदानाचा कार्यक्रम पार पाडला जातो. आज कैलासवासी कांतीलाल लोंढे व काशीबाई लोंढे यांच्या स्मरणार्थ लोंढे परिवाराने अन्नदानासाठी 51,000 रुपयाची ठेव रक्कम दिली. त्यामुळे ट्रस्टच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला.
उत्तरेश्वर देवस्थान ट्रस्ट केमचं चेअरमन. आज अन्नदानासाठी लोंढे परिवारातर्फे 51,000ची देणगी दिल्याबद्दल मी देवस्थानच्या वतीने त्यांचा आभारी आहे. तसेच हे अन्नदान 2013पासून चालू असून आज तयार प्रत्येक सोमवारी आम्ही अन्नदान करत आहोत. तरी यापुढे भाविक भक्तांनी असंच अन्नदानाचा आम्हाला प्रतिसाद द्यावा अशी सर्वांना विनंती आहे.
उत्तरेश्वर देवस्थान ट्रस्टचं विश्वस्त आहे. आमच्या इथं 2013पासून हा अन्नदानचा उपक्रम तत्कालीन चिंचगाव टेकडीवरचे महाराज त्यांच्या हस्ते हा उपक्रम चालू केला. आज तागायत अव्याहतपणे हा उपक्रम चालू आहे आणि आम्हाला सांगायला आनंद वाटतो की जवळपास 18 ते 20 लोकांनी 50,000, कोणी 51,000, कोणी 1 लाख असं कायमस्वरूपी ठेवून महिन्यातून एखाद्या सोमवारी त्यांच्या प्रिय व्यक्तीच्या स्मरणार्थ वगैरे असं अन्नदान ठेवलेलं आहे. जवळपास 4 महिन्याचं अन्नदानाचं बुकिंग झालेलं आहे पूर्ण आणि वरचेवर भाविक दर सोमवारी किंवा एखाद्या तिथीला अन्नदान करण्याची इच्छा व्यक्त करतात आणि त्याप्रमाणे अन्नदान केले जातं.
जर सोमवारी किती भाविक उपस्थित असतात?
साधारण 250 ते 300 ग्रामस्थ असतात आणि उत्तरेश्वर हायस्कूलची शालेय मुलं ते अन्नदानाला दुपारच्या सुट्टीत येतात. 200-200 मुले येतात साधारण.
यापुढं तुम्ही बघताना अजून काय अन्नक्षेत्रासाठी हे करणार?
साधारण 5. आमचं अन्नदानमध्ये सुरुवातीला आम्ही भात सांबार देत होतो. मग मध्ये भाविकांच्या सगळ्यांच्या इच्छेनुसार, ग्रामस्थांच्या मागणीनुसार एक गोड पदार्थ म्हणून शिरा आणि भात सांबार सध्या असा अन्नदानचा मेनू आहे. जर एखाद्या भाविकाला पूर्ण अन्नदान म्हणजे पूर्ण जेवण, संपूर्ण भोजन करायचं असेल तर आम्ही सोमवार व्यतिरिक्त एखाद्या गुरुवारी त्यांना तशी सवलत देतो. आणि सगळ्याच गावासाठी, गावातल्या सगळ्यांचीच इच्छा आहे की ज्यावेळेस आमचं अन्नदानचं वर्धापन दिन असतो, साधारण चैत्र एकादशीला वर्धापन दिन येतो आणि जर चैत्र एकादशीला सोमवार नाही आला तर त्याच्या पुढचा सोमवार हा वर्धापन दिनाचा सोमवार केला जातो आणि त्यावेळेस गावातल्या जवळजवळ 2,000 ते 2,500 लोकांना संपूर्ण भोजन, मिष्टान्न भोजन दिले जातं, गोड पदार्थ वगैरे. त्यावेळेस इथं मंदिरात कार्यक्रम घेतला जातो कीर्तनाचा, तसंच सत्यनारायण पूजा, असं विविध कार्यक्रम घेतले जातात त्या पिरियडमध्ये.